LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेस 4 कोटी 45 लाख रुपयांचा नफा, चेअरमन संग्रामसिंह दादा पाटील यांची माहिती. सांगली जिल्ह्यात अग्रेसर असलेली व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक दिलीपराव पाटील तात्या संस्थापक मार्गदर्शक असलेली इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर या संस्थेस सन 2024-25 या आर्थिक वर्षात 4 कोटी 45 लाख रुपये नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंह पाटील यांनी दिले. जिल्ह्यात संस्थेच्या एकूण 8 शाखा कार्यरत असून एकूण ठेवी 108 कोटी, कर्ज 81 कोटी आहे. वसूल भाग भांडवल 2 कोटी 42 लाख, गुंतवणूक 27 कोटी, एकूण व्यवसाय 195 कोटी, प्रति कर्मचारी व्यवसाय 5 कोटी 8 लाख झाल्याचे नमूद केले. संस्थेने 10% लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवले. संस्थेच्या गांधी चौक इस्लामपूर येथे स्वमालकीच्या जागेत इमारत बांधण्याचं काम देखील सुरू आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र कोल्हापूर, सातारा, पुणे आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, कवठे महांकाळ, आटपाडी येथे नवीन शाखा लवकरच सुरू करणार आहे. संस्थेच्या प्रगतीमध्ये सर्व संचालक, सल्लागार, कर्मचारी, खातेदार यांचं मोलाचं योगदान असल्याचे चेअरमन संग्रामसिंह पाटील यांनी सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन अधिक चव्हाण, मॅनेजिंग डायरेक्टर राजाराम कटारे, कांतीप्रसाद पाटील, प्रसाद तगारे, मोहनराव शिंदे, संचालक मंडळ उपस्थित होते.
आज इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेच्या 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेला 4 कोटी 45 लाख रुपयाचा नफा झालेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये अग्रेसर असणारी इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था सध्या जिल्ह्यात 8 शाखा कार्यरत असून या इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेच्या एकूण ठेवी 108 कोटी रुपये आहेत, तर कर्जे 81 कोटी रुपयाची दिलेली आहेत. वसुली भागभांडवल इंद्रप्रस्थचे 2 कोटी 42 लाख रुपयांचे असून गुंतवणूक जवळपास 27 कोटी रुपयांची करण्यात आलेली आहे. या वर्षामध्ये एकूण व्यवसाय संस्थेने 195 कोटीच्या पुढे करण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास प्रति कर्मचारी 5 कोटी 8 लाख झाल्याची इथं या प्रकरणी मी नमूद करतो. तसेच संस्थेने 10% लाभांश देण्याची परंपरा कायमस्वरूपी ठेवण्यात आलेली आहे. संस्थेचे गांधी चौकामध्ये 2 गुंठ्यामध्ये स्वतःच्या मालकीचे जवळपास 4 मजली प्रशासकीय प्रधान कार्यालय होणार आहे आणि या कामाची सुरुवात गेल्या महिन्यामध्ये झालेली आहे. त्याचबरोबर संस्थेची विटा शहरामध्ये नवीन शाखा सध्या सुरू करण्याचा मानस आहे. तसेच पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कार्यक्षेत्र वाढवण्याची परवानगी इंद्रप्रस्थ नागरी सहकारी संस्थेने मिळवण्यासंदर्भात हालचाली गतिमान केलेली आहेत. त्या पद्धतीची युद्धपातळीवर तयारीही सुरू आहे आणि येणाऱ्या वर्षामध्ये इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था ही जवळपास 300 कोटीच्या जवळपास व्यवसाय करेल अशी मला निश्चित खात्री वाटते. या प्रसंगी आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय अधिक चव्हाण आबा इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ संचालक आदरणीय दिलीपराव तात्या यांचे सहकारी सन्माननीय मोहनराव शिंदे आबा, BR Patil अण्णा, त्याचबरोबर संस्थेचे कार्यकारी संचालक मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय कटरे साहेब उपस्थित आहेत. इंद्रप्रस्थ नागरी सहकारी संस्था आणि इंद्रप्रस्थ नाव म्हटले की आदरणीय दिलीपराव पाटील तात्या हे आपल्या सर्वांच्या समोर येतं. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष, सध्याचे संचालक आदरणीय तात्यांचं नाव बँकिंग क्षेत्रामध्ये विशेषतः सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः मोठ्या सन्मानाने या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांचा केंद्रबिंदू, सहकारातला मानबिंदू म्हणून इंद्रप्रस्थ नागरी सहकारी संस्थेकडे बघितलं जातं. जिल्ह्यामध्ये विशेषतः ज्या काही हाताच्या बोटावर मोजण्या इतपत ज्या संस्था आहेत ज्या कर्जाला सरळ व्याज आकारणी केली जाते वार्षिक, त्याच्यामध्ये इंद्रप्रस्थची गणना होती. म्हणजे सर्वसामान्यांना कर्ज परवडलं पाहिजे. त्याचबरोबर सर्वसामान्य माणूस असो, उद्योजक असो, मोठमोठे व्यापारी असो, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, ह्या सर्वांनी जे आपल्या आयुष्यामध्ये काही द्रव्यार्जन केले, पैसे मिळवलेले आहेत, ते कुठे ठेवायचे सुरक्षित, तर ते इंद्रप्रस्थमध्ये. कारण आम्ही आज जवळपास 10%पर्यंत, 10.5%पर्यंत सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना ठेवी देण्याचं काम, ठेवीला व्याज देण्याचं काम अगदी प्रामाणिकपणे करत आहोत. आणि इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून समाजकारणामध्ये सुद्धा जे काही उपक्रम राबवण्यात येणार आहेत ते सुद्धा वेळोवेळी आपल्यासमोर येऊन आम्ही सांगितलेले आहेत. जसे की शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप असेल, परवा आबांनी आम्ही सायकल वाटप सगळ्यांनी केलेले आहे. जी काही गरजूंना लागते ते सर्व काही इंद्रप्रस्थकडून दिलं जातं. आणि आदरणीय दिलीपराव पाटील तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रप्रस्थ हा फक्त बँकिंग क्षेत्रातील नव्हे तर जिल्ह्यामधला एक सर्वात मोठा ब्रँड निश्चितच आम्ही येणाऱ्या वर्षामध्ये करू असं या प्रसंगी ग्वाही देतो. आणि सर्व संचालक मंडळ, आदरणीय कटरे साहेबांचा कर्मचारी स्टाफ, त्याचबरोबर आमच्या सर्व पतसंस्थांच्या शाखा असणाऱ्या तिथले संचालक सल्लागार, त्याचबरोबर तिथले मॅनेजर, सगळे स्टाफ, हितचिंतक, पत्रकार बंधू या सर्वांच्या सहकार्यानं सांघिक यशामुळे इंद्रप्रस्थ सहकारी पतसंस्था वार्षिक 4 कोटी 45 लाख रुपयाचा नफा मिळवून जिल्ह्यामध्ये अग्रेसर राहिलेले असे या प्रसंगी मी जाहीर करतो.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.